कुठून आलात तुम्ही? तुमची तक्रार काय होती आणि अजित दादांनी ती तक्रार दूर केली?
मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये दापोडी गा गा- गावात राहिलो आहे आणि त्या गावामध्ये सुंदरबागेत एक रस्ता आहे, तो तो पूर्वी डांबरीकरण होता आणि तो घराच्या एकदम लेवलला होता. नंतर यांनी कॉन्क्रीट करायचा म्हणून सांगितलं आणि तो रस्ता पाच फूट खोदाई केली आणि पाच पाय खोदाई केली, दीड दोन फुटाचा त्यांनी कॉन्क्रीट केलं आणि आज चार फूट उंच रस्ता आहे. आणि चार फूट उंच असल्यामुळे आमच्या कार काय जात नाही, गाड्या जात नाही, टू व्हीलर जात नाही, आम्हाला वरती चढता येत नाही. तर त्याविषयी ह प्रभागाला आम्ही अर्ज केला, फोटो दाखवले, पावसाळ्यामध्ये पाणी वाहते, वड्या वड्यासारखे पाणी वाहते, तर ते आम्ही त्याचे फोटो बी दिलेले आहेत आणि आज सुद्धा दादांना त्याचे फोटो दिलेले आहेत काढून. म्हणून दादांना सांगितलं किंवा अधिकारी वर्ग काहीतरी बोलतात आणि तुमच्या त्या गाड्या विका आणि दुसरी गाडी बघा. तर त्यांना म्हणलं ही गाडी घेऊन जा तुम्ही, जी चढणारी गाडी असेल ती दाखवून जा, ती गाडी आम्ही घेऊन म्हणलं. म्हणलं हे उत्तर बोलणं चुकीचं आहे, असं नाही बोलायला पाहिजे. आणि मग तुम्ही असं बोलत असेल तर त्यांना आम्ही सांगितलं ठीक आहे. मग त्याच्यानंतर ते आले, पाहिलं, तीन वर्ष ते आलेच नाही, तीन वर्ष अजिबात आले नाही. आता येत नाही आणि आम्ही काय करणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
क्षेत्रीय अधिकाऱ्यांना तुम्ही सांगितलं होतं ना याबाबत तक्रार दिली होती?
हो, नऊ बघा त्यांची मिटिंग झाली आमची चार एक तासभर, म्हणजे ऑफिस जो सोमवारी दर सोमवारी त्यांच्या मिटिंग होतात, त्या मिटिंगमध्ये मी अर्ज दिला आहे. त्यांनी आम्हाला बोलवल्या, त्या समस्या ऐकून घेतल्या. त्याच्यानंतर तीन वर्षानंतर आमच्याकडे आलेच नाही आणि येत नाही म्हणजे काय म्हणजे तुमच्या जोपर्यंत निवडणुका होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे प्रश्न सुटणार नाहीत, प्रशासनाकडनं हा मुद्दा सुटत नाही, तुम्ही निवडणुका लवकर या म्हणजे आमचे मार्गी मार्गी लागतील.
तर अजित दादांनी काय शब्द दिलाय तुम्हाला?
तर ते म्हणले तुमच्या आ, तुमचा जो काय रस्ता रखाडला प्रश्न रखाडला आहे तो मी मार्गी लावतो, मार्गी लावणार, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहेत ना, त्या बाबा आम्ही तो मार्गी लावणार. म्हणलं ठीक आहे. आता त्यांनी शब्द दिला तर दादा शब्द पाळणारे बा आ- काय कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, जो शब्द त्याचा तो पाळणार. मी म्हटलं तुम्ही जर नाही पाळला तर परत तुमच्या गावाला मी येणार मग, अशा विषयी होत. म्हणून सुभाष बोधे.
तुमचं नाव सांगा.